नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित Anglo Urdu high school junior college येथे शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. ही भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शक व जिल्हा प्रशासनाच्या निगराणीत व्हावी या मागणीसाठी संस्थेच्या संचालक मंडळातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर शिक्षक भरतीची जाहिरात प्रसारित करण्यात आली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकाने वृत्तपत्रात दिलेल्या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे सदर मुलाखतीवेळी उमेदवाराची लेखी परीक्षा, वर्गपाठ आदी घेण्यात येणार आहे. तरी संस्थेच्या वतीने प्रशासनाकडे विनंती करण्यात आली आहे की सदर भरती प्रक्रिया जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय अधिकारी यांच्या नेमणुकीद्वारे पारदर्शी व सीसीटीव्ही सर्वेक्षण क्षेत्राखाली करण्यात यावी, जेणेकरून सदर भरती प्रक्रिया राबविताना आर्थिक देवाणघेवाण होणार नाही व गुणवत्तापूर्ण किंवा सक्षम उमेदवारावर अन्याय होणार नाही. कारण यापूर्वी अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज व अल्हाज काजी चिरागुद्दीन प्राथमिक शाळा या संस्थेत माजी संस्था चालकांनी भरती करताना उमेदवाराची कोणतीही गुणवत्ता न पाहता फक्त कुटुंबातील सदस्यांनाच सदर संस्थेत भरती केले गेले आहे. तसेच मुख्याध्यापक माजी संस्थाचालक यांनी संगनमत करून त्यांनी ठरवलेले उमेदवार भरती करणार आहेत. यावेळी गुणवत्तापूर्ण उमेदवारावर अन्याय होऊ शकते. जे उमेदवार गुणवत्तापूर्ण सक्षम असतील त्यांनाच भरती करण्यात यावे, जेणेकरून शिक्षणाचा दर्जा सुधारून या शिक्षकांच्या माध्यमातून एक आदर्श पिढी घडण्यासाठी मदत होईल. या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार व शिक्षणाधिकारी भावना गवळी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हाजी अब्दुल गफ्फार, अब्दुल रहमान पिंजारी, जाकीर मिया मुसामिया जहागीरदार व इतर पालकवर्ग उपस्थित होते.
छः दो हज़ार चौबीस Anglo Urdu high school junior college की भर्ती के संदर्भ कलेक्टर ऑफिस, जिला परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी इनके पास निवेदन देने गए थे कि एंग्लो उर्दू हाई स्कूल के अंदर जो भर्ती है वो पारदर्शक भर्ती होना चाहिए। जो बच्चे अच्छे क्वालिफाइड है उनकी होना चाहिए। और वहाँ पर अभी तक जो भर्ती हो रही थी वो मैनेजमेंट की भर्ती हो रही थी, अभी तक मैनेजमेंट नहीं भर्ती करा है। अब हमारा सबब ये है कि शहर NANDURBAAR के तालुके के, जिले के, maharashtra के जो बच्चे पढ़े लिखे, जो अभी टीचर बनने के लिए जो बच्चों को यानी टीचर बच्चे बनते ही नहीं है, पढ़े लिखे होने के बाद में भी उनको कोई वो नहीं है। तो इसके लिए हम इस, ये आवाज़ उठा रहे हैं कि जो क्वालिफाइड बच्चे हैं, जो पढ़े लिखे बच्चे हैं, जो ग्रेजुएट बच्चे हैं, उन्होंने आके यहाँ पर एग्जाम देना है। लेकिन गांव में इसकी हवा चलती है कि वहाँ सब फिक्सिंग है, बराबर है, फिक्सिंग है वहाँ पर, लेकिन हम लोग हैं ये फिक्सिंग होने नहीं देंगे इंशाअल्लाह।
चौबीस छः दो हज़ार चौबीस के दिन हम जिला अधिकारी साहब को मिले. वैसे ही हम जिला परिषद शिक्षण अधिकारी से मिले और उसी तरह हमने एस पी साहब को भी निवेदन दिए कि होने वाली एंग्लो उर्दू हाई स्कूल के अंदर जो भर्ती है वो ईमानदारी से हो और नंदुरबार के बच्चों के साथ अन्याय ना हो. इसलिए क्योंकि इससे पहले भर्ती के अंदर पूरे बच्चे संस्था के लोग लगे हैं, नंदुरबार के बच्चों के साथ नाइंसाफ़ी हुई है. इसलिए हम निवेदन करते हैं नंदुरबार के आवाम से और नंदुरबार के बच्चों को, जो क्वालिफाइड बच्चे हैं, इस लायक है, इस इस लायक डिग्री या उनके पास है, वो फॉर्म भरे एंग्लो उर्दू हाई स्कूल टीचर के लिए. यही हमारा उद्देश्य.
आज दिनांक चोवीस तारखेला अँग्लो उर्दू हायस्कूल संदर्भात जी जाहिरात त्यांनी प्रसिद्धी केली होती उत्तर maharashtra या दैनिकला आणि नंददर्शन या दैनिकला, उत्तर maharashtra या दैनिकला एकवीस तारखेला दिलेली ॲड आणि तेवीस तारखेला नंददर्शन या दैनिक पेपरला दिलेली ॲड, त्या संदर्भात आम्ही सर्व संचालक मंडळ सोबत माननीय कलेक्टर मॅडम, माननीय जिल्हा परिषद सी ओ, शिक्षण अधिकारी तथा एस पी साहेब यांना आम्ही निवेदनमार्फत कळविले की होणारी भरती प्रक्रिया ही आवश्यक असून समाजासाठी आणि लोकहितासाठी आवश्यक आहे. शैक्षणिक क्षेत्रात जे काळे कारनामे देशभरात चालू आहे, अशाच प्रकारचे ह्या अँग्लो उर्दू एज्युकेशन सोसायटीमध्ये काही गडबडी होण्याची शक्यता आहे. त्यानिमित्त आम्ही मान्य कलेक्टर मॅडम, जिल्हा परिषद सी ओ साहेब यांना विनंती केली की आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशासकीय अधिकारी नेमून पेपर सेट करून त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व भरती प्रक्रिया पार पाडावी आणि त्या प्रकारचं आश्वासन पण त्यांनी दिलेलं आहे. नंदुरबार शहरातील अल्पसंख्याक समाजाचे फारसे मुलं जे उच्च शिक्षित आहे आणि त्यांना त्यांच्या हक्काची नोकरी भेटत नाही.
Maharashtra TV twenty फोरसाठी मिर्झा आफिक यांची रिपोर्ट, नंदुरबार.